मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या राहिलेल्या ज्या परीक्षा आहेत, अंगणवाडी सुपरवायझर असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, तर त्यांच्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. जसं की अंगणवाडीच्या जिल्हा परिषदेचे या ठिकाणी निकाल जाहीर झालेले आहेत, कोणकोणत्या जिल्हा परिषदेने निकाल जाहीर केलेले आहेत ते पण बघूया. याची संपूर्ण पी डी एफ आपण टेलिग्राम चॅनल सुद्धा दिलेली आहे, टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच जी पेसाची सुनावणी होती मित्रांनो, राहिलेल्या परीक्षा ज्याच्यामुळे अडकून पडलेल्या आहेत, तर त्याचे काय नेमकी सद्यस्थिती आहे ते पण या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. आरोग्यसेवक असेल, ग्रामसेवक असेल, ह्या ज्या परीक्षा आहेत त्या आता कधी होणार ते पण या ठिकाणी मित्रांनो दिलेलं आहे. सोबतच अंगणवाडी सुपरवायझर असेल, आरोग्यसेवक भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, तर यासाठी अगदी माफक दरामध्ये मित्रांनो भरपूर टेस्ट नोट्स तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. जर तुम्हाला टेस्ट आणि नोट्स दोन्ही एकत्र पाहिजे असेल तर फक्त दीडशे रुपयामध्ये हे दिले जात आहे मित्रांनो. आणि जर फक्त तुम्हाला ऑनलाईन टेस्ट पाहिजे असेल तर सत्त्याण्णव रुपयामध्ये या ठिकाणी ग्रामसेवकच्या भेटतील, सोबतच या ठिकाणी आरोग्यसेवकच्या शहाण्णव रुपयामध्ये भेटतील आणि अंगणवाडी सुपरच्या पंच्याण्णव रुपयामध्ये भेटतील. आणि ज्या यांच्या नोट्स जर पाहिजे असेल तर एक्स्ट्रा तुम्हाला नव्याण्णव रुपये पे करावे लागतील. आणि जर दोन्ही एकत्र घेतले तर फक्त दीडशे रुपयामध्ये तुम्हाला हे भेटून जाईल. आणि त्याहीपेक्षा जर तुम्ही ऑल इन वन बॅच जर घेतली, जी सध्या ऑफरमध्ये फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये सुरू आहे आणि आपल्याला माहिती आहे यंदाचं वर्ष रेल्वेचं भरतीचं आहे मित्रांनो, लाखो वॅकन्सी तुमचा या ठिकाणी वाट पाहत आहे. सध्यासुद्धा आर पी एफची दहावीवरून भरती चालू आहे, चौदा मे त्याची लास्ट डेट आहे. यानंतर एन टी पी सी येणार आहे जून जुलैनंतर, डिसेंबरमध्ये मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ग्रुप डीची परीक्षा धडकणार आहे. म्हणजे लाखो वॅकन्सी रेल्वेच्या तुमची वाट पाहत आहेत. मग त्याची जर तयारी मराठीमधून, कारण परीक्षा मराठीमधून होणार आहे मित्रांनो, त्यामुळे मराठीमधून या ठिकाणी संपूर्ण सिलेबस जर तुम्हाला कव कव्हर करायचं असेल त्यामध्ये याच्या नोट्स तुम्हाला मराठीमधून त्याचे पी वाय क्यू नोट्स वगैरे सर्व ॲट टू the point सर्व सिलेबस या ठिकाणी भेटणार आहे रेल्वेचा. सोबत सरळ सेवेचे सुद्धा यामध्येच मित्रांनो याच फीमध्ये तुम्हाला सर्व या ठिकाणी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के भेटणार आहे. रेल्वेचं math, reasoning, general science, general awareness फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये note, test, live class, recorded class हे सर्व तुम्हाला भेटणार आहे. आणि एकदा का हे तुम्ही घेतलं की तुम्हाला या ठिकाणी अंगणवाडी असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्य विभाग असेल, त्यासुद्धा याच फीमध्ये तुम्हाला दिलं जाईल. त्यामुळे नक्की मित्रांनो हे तुम्ही घेऊ शकता. फक्त सध्या ऑफरमध्ये दोनशे नव्याण्णवमध्ये उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता किंवा डायरेक्ट दोनशे नव्याण्णव या नंबरला फोनपे किंवा गुगल पे केलं की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. सर्वप्रथम या ठिकाणी आपण बघूया निकाल कोणकोणता लागलेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण बघू शकता छत्रपती संभाजीनगर यांच्या वेबसाईटवरती मित्रांनो स्पष्टपणे या ठिकाणी दाखवलेलं आहे की बाबा जे अंगणवाडी सुपरवायझर आहे तर त्याचा काय झालेला आहे मित्रांनो, या ठिकाणी निकाल जाहीर झालेला आहे. ओके, या ठिकाणी जर आपण बघितलं तर त्याचा काय झालेला आहे मित्रांनो, या ठिकाणी निकाल जाहीर झालेला आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता हा संपूर्ण निकाल मी टेलिग्राम चॅनलसुद्धा टाकलेला आहे मित्रांनो. तर हा निकाल आपण काय करू शकता, पाहू शकता. अजून बाकीच्या पण जिल्हा परिषदा मित्रांनो हळूहळू लागण्याची शक्यता आहे. जशी मला अपडेट भेटेल तसं मी यूट्यूबला आणि टेलिग्राम चॅनल टाकून देईल. टेलिग्रामसुद्धा नक्की जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर सध्या तरी तुर्तास छत्रपती संभाजीनगरचा अंगणवाडी सुपरवायझरचा हा निकाल लागलेला आहे. तर ज्या पण विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिली होती अंगणवाडी सुपरवायझरचे, तर त्यांनी हा निकाल अवश्य पाहून घ्या. सोबतच पेसामुळं आता बाकीच्या आरोग्यसेवक असेल, ग्रामसेवक असेल, ओके, अंगणवाडी पेसा क्षेत्रातील परीक्षा असतील, तर ह्या रखडून पडलेल्या आहेत. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना आता सध्या ह्या पेसा निकालाची वाट लागून राहिलेली आहे, आशा लागून राहिलेली आहे. तर ही आपल्याला माहिती होतं की सात पाच यांनी डेट दिली होती. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटलं की आता काय झालं या सात पाचचं काय झालं, तर या सात पाचचं नेहमीप्रमाणे झालं मित्रांनो, तारीख पे तारीख. ठिकाणी आपण बघू शकता अजूनही ही केस जी आहे ती मित्रांनो केस काय करते आहे, पेंडिंग दाखवत आहे. आता यांनी काय केलेलं आहे तर सात पाचची तारीख पुढं वाढवून घेतलेली आहे आणि ही आता जर तारीख बघितली तर ही तारीख आहे मित्रांनो आता तेरा पाच. ठीक आहे, आता तेरा पाचची आपल्याला वाट पाहावी लागेल. कित्येक वेळा यांनी तारीख पे तारीख तारीख पे तारीख दिलेली आहे, परंतु मित्रांनो आशा सोडू नका, कारण या ठिकाणी आज जर बघितलं एक आपल्याला माहितीपूर्ण आणि आशा आणि अजून आपल्याला एनर्जी अभ्यासाला देऊन जाईल असं ही न्यूज आलेलं आहे की ग्रामसेवकच्या परीक्षा कधी, तर ग्रामसेवकच्या ज्या परीक्षा आहेत मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता जवळपास ऑगस्टमध्ये आपले फॉर्म भरून घेण्यात आलेले आहेत, परंतु या ठिकाणी आता मे महिना उजवला तर परीक्षा नाहीत. आता आचारसंहितेनंतर म्हणजे चार जून नंतर ह्या परीक्षा घेतल्या जाणार असल्याचे म्हटले जात आहे. ओके, तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर यांना कुठं ना कुठं तरी एखाद्या अधिकाऱ्याने मित्रांनो या ठिकाणी कल्पना दिलेली असते, त्यामुळे हे न्यूजमध्ये आलेलं असतं. तर आता चार जून नंतर म्हणजे आता जास्त दिवस नाही, आता मे जून ओके जास्त नाही आपल्याकडे वेळ, फक्त आता या ठिकाणी मित्रांनो आपल्याकडे एक महिना, मेचाच एक महिना आहे, त्यामुळे आपला पूर्ण ताकद या ठिकाणी लावा. ह्या चार जूनची आपली वाट पहा, परीक्षा आज ना उद्या होणारच आहेत, अशी कोणती परीक्षा नाही की ती झालीच नाही. ठीक आहे, आणि जर नसेल झाली तर ती रद्द झाल्याची पण अपडेट दिली जाते. परंतु आता जे तुर्तास पोलीस भरती झाल्या मित्रांनो, talathi bharati झाल्या, अंगणवाडीच्या परीक्षा झाल्या, परीक्षा होत आहेत, फक्त आपण आपला आता शेवटच्या ह्याच्यामध्ये काय करू नका, हार मानू नका. ठीक आहे, शेवटच्या दिवसामध्ये हार मानू नका. आणि बऱ्याच आपल्याला अफवा पसरल्या जातात की आचारसंहिता आहे वगैरे वगैरे, परंतु खरं तर मित्रांनो आचारसंहितेचा आणि ह्या परीक्षा घेण्याचा काही मात्र संबंध नाही. परीक्षा भरती परीक्षा घेता येते, आचारसंहितेमध्ये परीक्षा घेता येते, फक्त या ठिकाणी नियुक्ती देता येत नाही, फक्त नियुक्ती देता येत नाही, परीक्षा घेता येते. त्यामुळे मित्रांनो हे केवळ आणि केवळ काय आहे, अधिकाऱ्यांची उदासीनता या ठिकाणी दिसून येत आहे. ठीक आहे, प्रशासकीय उदासीनता, आपल्यातले काही विद्यार्थी उद्या प्रशासकीय अधिकारी होत असतात, तर त्यांना तर कृपा करून या याची जाणीव ठेवा की बाबा ह्या भरती प्रक्रिया फक्त एक प्रशासनासाठी आवश्यक असतात असं नाही, तर याच्यावरती हजारो लाखो कुटुंबाचं या ठिकाणी भवितव्य अवलंबून असतं, लाखो कुटुंब या ठिकाणी आस लावून बसलेले असतात. तर कृपा करून जे पण काही या ठिकाणी मित्रांनो आवश्यक तरतुदी आहेत फास्ट पद्धतीने केल्या पाहिजेत. एम पी एस सी असेल, सरळ सेवा असेल, तर ह्या निल निकाल जे आहेत केवळ आणि केवळ काय झालेले आहेत, प्रशासकीय उदासीनतेमुळं राखून ठेवलेले आहेत. याचा आचारसंहितेचा काहीसुद्धा संबंध नाही. आचारसंहितेमध्ये फक्त नियुक्ती देता येत नाही, बाकी परीक्षा वगैरे घेता येते. ठीक आहे, परीक्षा घेता येते, फक्त नवीन भरतीची मंजुरी देता येत नाही. त्यामुळे आचारसंहितेचा याचा काही संबंध नाही. तरी पण या ठिकाणी आता मित्रांनो आपल्याला आता या ठिकाणी एक तारीख भेटलेली आहे की चार जून नंतर आता या बाकीच्या परीक्षा राहिलेल्या होतील. तर आपण आपला अभ्यास तगडा ठेवा आणि तुम्हाला एकदम परिपूर्ण मित्रांनो नोट्स या ठिकाणी तुमच्यासाठी तयार केलेले, जेणेकरून आपण एकतर ठिकाणी कुठेही भटकावं लागणार नाही. टू the point जो सिलेबस दिलेला आहे त्या सिलेबसला धरून या ठिकाणी नोट्स तुम्हाला दिलेले आहेत. आणि विशेष म्हणजे ह्या नोट्स तुम्हाला मराठीमधून पण आहेत आणि इंग्लिशमधून पण तुम्हाला दिले जात आहेत. केवळ दीडशे रुपयामध्ये तुम्हाला नोट्स आणि टेस्ट या ठिकाणी भेटत आहेत. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर तुम्हाला दीडशे रुपयामध्ये भेटणाऱ्या नोट्स आणि टेस्ट जे की मराठी आणि इंग्रजीमधून दोन्हीमधून पण हे सिलेबस तुम्हाला कंप्लीट मित्रांनो दिलेला आहे, प्रत्येक टॉपिकची जवळपास शंभर या ठिकाणी एम सी क्यूज तुम्हाला या ठिकाणी स्पष्टीकरणासह दिलेले आहेत. परंतु मला वाटतं हे पण पाहिजे आणि आम्हाला लाईव्ह क्लाससुद्धा पाहिजे आहेत, जे की रेल्वे आणि सरळ सेवा ऑल इन वन बॅचमध्ये तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं असेल तर नक्की घेऊ शकता. फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये यामध्ये घेतलं की तुम्हाला या सर्व नोट्स तर भेटतीलच, सोबतच तुम्हाला रेल्वेचे सुद्धा या ठिकाणी पी वाय क्यू भेटतील, रेल्वेचे क्लासेस भेटतील, सरळ सेवेचे क्लासेस भेटतील, एक वर्ष VALIDITY या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. Live class, recorded class, live नाही पाहू शकला तर रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. त्यामुळे ही वेळ मित्रांनो दौडू नका, लवकरच फी एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे, त्याच्या अगोदर फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये घेऊ शकता. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. तर या ठिकाणी थांबा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. सोबतच रेल्वेचा मराठी टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो जॉईन करा. आपला एक्झाम मॉडेलचा टेलिग्राम जॉईन करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.